नमस्कार, Me Killedar स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणून घेणार आहोत पुरंदरचा तह. पुरंदरचा तह तर सर्वांना माहीतच आहे. या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झाराजा जयसिंगाला तेवीस किल्ले दिले होते. हे तेवीस किल्ले दिले हे पण आपल्याला माहीत आहे, पण ते तेवीस किल्ले नेमके कोणते हे काही जणांना माहीत नाही. तर त्याच तेवीस किल्ल्यांची नावे सांगण्यासाठी मी आज एक छोटासा ब्लॉग तयार करतोय. चला तर जाणून घेऊया आपण पुरंदरचा तह आणि ते तेवीस किल्ल्यांबद्दल. सोळाशे पासष्ट साली मिर्झाराजा जयसिंग आणि दिलेर खान यांनी पुरंदरला वेढा दिला. यावेळेला पुरंदरचे किल्लेदार होते मुरारबाजी देशपांडे. मुरारबाजी देशपांडे आणि दिलेर खान या दोघांमध्ये एक धुरंधर युद्ध झाले. त्या युद्धामध्ये मुरारबाजी देशपांडे धारातीर्थ पडले, त्याचबरोबर पुरंदरही पडला. ही बातमी छत्रपती शिवाजी महाराजांना कळताच महाराजांनी मिर्झाराजा जयसिंगासोबत तहाची बोलणी सुरू केली आणि याच दिवशी म्हणजेच अकरा जून सोळाशे पासष्ट साली एक इतिहास प्रसिद्ध तह झाला, तो म्हणजे पुरंदरचा तह. या तहामध्ये शिवाजी महाराजांना मिर्झा राजाला तेवीस किल्ले आणि चार लाख होणांचा प्रदेश द्यावा लागला.
तर हे आहेत पुरंदर तहातील तेवीस किल्ले. पुरंदर, वज्रगड, कोंढाणा, रोहिडा, लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना, माहुली, प्रबळगड, सागरगड, भांडारदुर्ग, नरदुर्ग, नंगगड, कोहोज, कर्नाळा, सोनगड, मानगड, वसंतगड, माणिकगड, अंकोला, मनरंजन, रुद्रमाळ.
तर हे होते छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगाला दिलेले तेवीस किल्ले. आता जर तुम्हाला कोणी विचारलं की पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजाला जे तेवीस किल्ले दिले ते तेवीस किल्ल्यांचे नावे काय, तर तुम्ही सांगू शकता की हे तेवीस किल्ले होते ते छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगला पुरंदरच्या तहामध्ये दिले होते. धन्यवाद.